You Joy, thank you Joy. Power goggle bro. नयन भाऊने गिफ्ट केलाय. मुंबईला पण लवकरच भाऊ. अरे काय विषय हा? अरे पब्लिक, तुम्ही हुशार आहेत रे. माय फॅन लोक लय हुशार आहे, मला माहिती आहे. आणि त्यांनी फक्त रिॲलिटीवरच ध्यान द्यातात. ह्या त्या फेक कॉन्ट्रोवर्सीवर ध्यान नका देऊ भाई लोकांना, नाही का? लय लोकांना माझं अटेन्शन पाहिजे असतंय, लय लोकांना माझ्याकडून क्रेडिट पाहिजे असतंय, नाही का? पण काही विषय नाही, असलेले लोक आहेत ज्यांना नाही का मायाबळच पर्सनल लाईफमध्ये घुसायचं असतंय. काय काय सीन होत राहतात, पण आपण लक्ष देत नाही भाई. चालू असतंय आपलं फुल पॉवरमध्ये. मानपान भाऊ, मानपान. हा, फुल पॉवर पब्लिक आलेला आहे भाऊ. ह्याला त्याला डिस करा, आपल्याकडे टाईमच नाही भाव. आपण डायरेक्ट मोठा जंक्शन विषय भाऊ आपला, डायरेक्ट मोठे असते आपण, किरकोळ थोडी आहे. ढगात आहे रे आपण. खालनं किती पण दगड मारू दे, आपल्यापर्यंत येत नाही भाऊ कुणाची दगड. असं थोडक्यात कधी कधी नाही का देव झाल्यावानी वाटतं. मी लय प्रसन्न होतो लय लोकांवर आणि त्यांच्या घरच्या चुली बिली पेटतात नाही का, तर बरं वाटतं मला. सही आहे नाही का लय.